मित्रांनो, भाऊच्या धक्क्यावरनं एक मोठी बातमी समोर येते, ती म्हणजे भाऊने अरबाज पटेलला जबरदस्त धक्का दिलेला आहे. पहिल्यांदा तर अरबाज पटेलचं कौतुक केलंय की तू कॅप्टन पदावर आपलं नाव कोरलंस, परंतु ज्या पद्धतीने सूरज चव्हाणला त्याने जे ट्रीट केलं ना ते खूप विचित्र होतं. सूरज चव्हाणच्या 2-3 तू लाता मारल्यास, त्यानंतर त्याला इथे पकडलंस, ज्या पद्धतीने तू त्याला उचलून टाकत होतास, तर या विषयावरती रितेश भाऊने अगदी कड्या शब्दामध्ये त्याची निंदा केलेली आहे. आणि अरबाज पटेल हा संचालक असलेल्या अभिजितला सुद्धा बोलला, तर याच्याविषयी पण रितेश भाऊ अरबाजला बोललेले. आणि अरबाजला इथे रितेश भाऊ सांगताना दिसतात की तुझी ज्या पद्धतीने तू ताकद दाखवत होतास तर हे खूप विचित्र होतं आणि याला साथ देत होते ते तुझ्या दोन मैत्रिणी, त्यांचीसुद्धा इथे शाळा घेतलेली आहे की तुम्ही त्या सोफ्याच्या पाठी बसलेल्यात की तो सूरज तुमच्याकडनं ते फ्रेंच फ्राईज कशा पद्धतीने घेईल आणि जर तो घ्यायला गेला त्याचा कुठे हात लागला तर तुम्हीच बोलाल. तर अशा शब्दात त्या सीतागीताची पण शाळा घेतलेल्या अरबाज ज्या पद्धतीने सूरज बरोबर जे काही तो वागलाय तर त्याविषयी पण अरबाजची शाळा घेतलेली आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा.